जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांना सर्वात मोठं टेन्शन आलेलं आहे ते म्हणजे ग्राउंड 10पासून सुरू होणार काय? सर्व काही बातमी आपण प्रूफसहित घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ग्राउंड हे 10पासूनच सुरू होईल का की मागे पुढे होऊ शकतं की पावसाचा यावर फटका बसू शकतो? मित्रांनो, हॉल तिकीट नेमकं केव्हा येईल? आपल्याला माहिती आहे की 6 तारीख ही समोर आलेली होती SRPFची, पण अजूनपर्यंत आज 5 तारीख असून हॉल तिकीट आलेले नाही आहे. त्यामुळे SRPFचं ग्राउंड केव्हा होईल, त्यानंतर जिल्हा पोलीसचं केव्हा होईल, चालकचं केव्हा होईल, कारागृहाचं केव्हा होईल, बँड्समनचं कधी होईल, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत आणि बातमी ही सर्वच आपण प्रूफसहित घेणार आहोत. आणि एक महत्त्वाचं म्हणजे सर्व ग्राउंड हे 25 जूनपर्यंत कंप्लीट करणार आहे. आपण हे टायटल का दिलेलं आहे, आपल्यापाशी प्रूफ आहे म्हणूनच आपण हे टायटलसुद्धा दिलेलं आहे. 25 जून ही शेवटची तारीख असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे 25 तारखेपर्यंत तुमचं ग्राउंड पूर्ण कंप्लीट होणार आहे. चालक प्लस शिपाई ह्या दोन्हीचं आणि बँड्समन या सर्वांचं ग्राउंड हे 25पर्यंत कंप्लीट होणार आहे असा शेड्यूल आलेला आहे. संपूर्ण आपण बघूया. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. आपला टेलिग्रामवर आपण सर्वात आधी माहिती देत असतो, लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण या बातमीपासून सुरुवात करूया. ती आहे कुठून आलेली आहे, तर ती आलेली आहे मीरा भाईंदर या आयुक्तालयाकडून. आणि बघा, इथलं ग्राउंड 10/6/2024पासून सुभाषचंद्र बोस मैदान येथे पोलीस भरती 2022 करता उमेदवारांची शारीरिक चाचणी होणार आहे. शब्दावर लक्षात ठेवा. आणि बघा इथे काय म्हटलेलं आहे, तरी आपल्या पोलीस ठाणेकडील खालील कॅमेरा बद्दलची माहिती आज दिनांक 4/6/2024 रोजी 20 वाजेपर्यंत पाठवायची आहे. ठीक आहे, तर यांना पाठवण्यासाठी सांगितलेलं होते, म्हणजे जे जे कोणते कोणते कॅमेरे सुरू आहे, बॅटरी वगैरे सर्व काही त्याची अपडेट पाठवायची असते, ते ऑफिशियल काम असते. म्हणजे सर्व काही माहिती त्यांना 4 तारखेपर्यंत पाठवायची होती. तर बघा पुढे बघूया, दुसरी जी माहिती आहे ती आपल्याला पाठवलेली आहे मीरा भाईंदरला मागच्या वर्षी आपल्याच चॅनलची महिला उमेदवार लागलेली आहे. त्या महिला उमेदवारांनी आपल्याला ही माहिती दिलेली आहे आणि आपण त्यांच्यासोबत स्वतः बोलून आपण ही चर्चा करून माहिती देतो आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, तिथे त्यांनी सांगितलेलं आहे की सर्व काही कागदपत्राचे कामे हे सुरू झालेली आहे, अशी त्या महिला उमेदवारांनी आपल्याला मागच्या वर्षी लागलेल्या महिला उमेदवारांना आपल्याला माहिती दिलेली आहे. तर पहा, आणि पुणे ग्रामीणला मागच्या वर्षीचा जो थर्ड टॉपर होता त्या विद्यार्थ्याने सुद्धा आपल्याला पुण्याची सुद्धा माहिती दिलेली आहे, ते सुद्धा आपण तुम्हाला सांगणार आहोत. तर पहा, 4/6/2024चं हे पत्र आहे आणि बघा, विषय तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, पोलीस भरती कामी क्रीडा मैदान उपलब्ध करून देण्याबाबत. ठीक आहे, 31/5/2024. पहा, इथे महत्त्वाचं काय दिलेलं आहे, यांनी म्हटलेलं आहे 10पासून सुरू होणार आहे. आणि इथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, यांनी तरी सदर पोलीस भरती दरम्यान उमेदवारांची मैदानी चाचणी घेण्याकरिता सुभाषचंद्र बोस मैदान, मीरा भाईंदर पश्चिम येथे आयोजित करण्याचे आहे. करिता सदर मैदान पोलीस भरती प्रक्रियेकरिता 7/6/2024 ते 25/6/2024 रोजी पावतं उपलब्ध करून देण्याबाबत विभागास आदेश होण्यास विनंती आहे. ठीक आहे, तर पहा, यांनी 7पासनं तर 25पर्यंत ग्राउंड मागितलेलं आहे. म्हणजे यांच्याकडे उपलब्ध फॉर्मची संख्या यांनी लक्षात घेऊन इतक्या दिवस यांना ग्राउंड मागितलं आहे. म्हणजे मीरा भाईंदरचं ग्राउंड हे 10पासून 100% सुरू होण्याचे चान्सेस आहे असं वाटतं आहे, कारण की यांनी सर्व काही शेड्यूल चेक करूनच त्यांनी ही ग्राउंड उपलब्ध करून देण्यासाठी मागणी केलेली आहे. म्हणजे पहा, 10पासून तर 25पर्यंत तुमचं मीरा भाईंदरचं ग्राउंड चालू शकते. म्हणजेच सर्वच ग्राउंड हे या शेड्यूलमध्ये चालू शकते. म्हणूनच आपण टायटल दिले आहे की 25 तारखेपर्यंत तुमचं ग्राउंड कंप्लीट होणार आहे. त्यानंतर पुढची अपडेट बघूया, ती आहे पुण्याची. तर पहा, पुणे ग्रामीणची सुद्धा स्वतः आपला उमेदवार मागच्या वर्षी लागलेला त्यांनी दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांचे कार्यालय 3/6/2024ची ही बातमी आहे. आपल्याला त्या दिवशी वेळ मिळाला नाही, त्याने त्याच दिवशी आपल्याला पाठवलं होतं, पण आपल्याला वेळ मिळाला ना म्हणून व्हिडिओ बनवला नाही. आणि बघा, पोलीस भरती 2022-23 बाबत इथे काय म्हटलेलं आहे, तर इथे तेच म्हटलेलं आहे की 10पासून सुरू होण्याकरिता सांगितलेलं आहे. कुठे कोणते कुठून आदेश आलेला आहे, तर महासंचालक कार्यालयामधून हा आदेश आलेला आहे आणि त्यानुसार त्यांनी ग्राउंडसुद्धा तयार केलेले आहे. आणि बघा, इथे सर्व काही त्यांनी डाटा दिला तो ऑफिशियल त्यांच्यासाठी की ग्राउंड तयार ठेवा हे वगैरे सर्व काही. तर त्या विद्यार्थ्यासोबत बोलूनसुद्धा आपल्याला हेच माहिती मिळाली आहे की 10 नंतर केव्हाही सुरू होऊ शकतं. त्यानंतर बघा, मीरा भाईंदरचा जो आपल्याला व्हिडिओ पाठवण्यात आलेला आहे.
बघू शकता, हा मेरा बॅनरचा व्हिडिओ आहे. सर्वच विद्यार्थ्यांकडे हा व्हिडिओ असेल, आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा उपलब्ध आहे हा व्हिडिओ. तर हा सुद्धा ओरिजिनल व्हिडिओ आहे विद्यार्थी मित्रांनो आणि ग्राउंड जे होणार आहे ते तयार झालेलं आहे. त्यानंतर बघा, ही जी अपडेट आहे ती आहे धुळे पोलीस कार्यालयाकडून आलेली आहे आणि हे बघा, इथे सुद्धा तेच म्हटलेलं आहे की 10/6पासून सुरू होणार आहे. तर इतकं सारा अपडेट ही 10चीच येत आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण की महासंचालक कार्यालयाकडून हा आदेश आहे की 10पासनं तुम्ही सुरू करू शकता. आता बघा, महत्त्वाचा जो प्रश्न आहे, नेमकं हॉल तिकीट येईल केव्हा? तर पहा, माझं जे वैयक्तिक मत आहे, हॉल तिकीट हे आतापर्यंत आलेलं असतं, पण कालच निकाल लागल्यामुळे आजपासून तुमचं हॉल तिकीट हे केव्हाही रिलीज होऊ शकतं. त्याचं पहिलं कारण म्हणजे इलेक्शनचा निकाल आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जे डबल फॉर्म विद्यार्थ्यांनी भरलेलं होते, त्यामुळे जे ज्यांनी कोणता घटक नेमका निवडलेला आहे त्याच्या याद्या ह्या कोणत्या कोणत्या घटकाच्या तयार झाल्या आहे, कोणत्या नाही झाल्या आहे, अशा यामुळे थोडा उशीर लागू शकतो असं माझा अंदाज आहे. त्यामुळे तुमचं हॉल तिकीट हे ग्राउंड सुरू होण्याच्या कमीत कमी 5 दिवसाआधी येईल असं मला वाटतंय. म्हणजे तुमचं ग्राउंड उदाहरणार्थ 10ला असेल तर आज तुमचं हॉल तिकीट येण्याची शक्यता आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, एकदम खूप झालं तरी तुमचं हॉल तिकीट हे 4 दिवसाआधी आलेलं पाहिजे असं मला वाटते, कारण की मागच्या वर्षी 31 तारखेला सायंकाळी 7 वाजता हॉल तिकीट रिलीज झालेले होते आणि 2पासून ग्राउंड होतं. म्हणजेच पहा, 31/1 म्हणजे 2 दिवसाआधी फक्त तुमचं ग्राउंड आलेलं होतं. 2 ते 3 दिवसाआधी तुमचं हॉल तिकीट आलेलं होतं. तर माझ्या मते 4 दिवसाआधीसुद्धा येऊ शकते. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी गाफील न राहता आपलं ग्राउंड हे प्रॉपर बनवून ठेवा, पूर्ण इंजरी न होईल त्यानुसार प्रॅक्टिस करा, कारण की आता शेवटच्या क्षणी इंजरीपासूनच वाचणं हे महत्त्वाचं असते. कारण की ग्राउंडचं जे काही करायचं होतं ते आतापर्यंत आपण तयारी केलेली आहे. आता काही एकदम चमत्कार होणार नाही की 5 तुम्ही 40मध्ये ग्राउंड काढताय 1600 आणि आता तुमचं 5-5मध्ये किंवा 5:10मध्ये तुमचं ग्राउंड येईल याचा प्रयत्नसुद्धा करू नका. जे आहे ते फक्त बेस्ट तिथे देण्याचा प्रयत्न करा आणि लेखीवर कॉन्सन्ट्रेशन करा, कारण की लेखीसुद्धा तुमची लवकरच होणार आहे. धन्यवाद.